कर्नाटकातील दावणगेरे जिल्ह्यात एका खासगी बसमध्ये महिलेवर तिच्या मुलांसमोर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. पोलीस पुढील तपास करतायत. दावणगेरे येथील हरपनहल्ली येथील उच्चंगी दुर्गा मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पीडित महिला आपल्या मुलांसह बसने घरी परतत असताना ही घटना घडली आहे. पीडित महिला 31 मार्च रोजी आपल्या दोन मुलांसह उच्चंगी दुर्गा मंदिरात गेली होती. संध्याकाळी मंदिरापासून दावणगेरेला जाणारी शेवटची बस पकडली. बसमध्ये 7-8 प्रवासी होते. सर्व प्रवासी उतरल्यावर आरोपींनी महिलेवर बलात्कार केला. ड्रायव्हरने बस चन्नापूरजवळ एका निर्जन ठिकाणी नेली आणि पीडित महिलेच्या मुलांच्या तोंडात कापडाचा बोळा कोंबून हातपाय बांधले. मुलांचे हात बांधून त्यांच्या आईवर त्यांच्यासमोर सामूहिक बलात्कार केला. काही वेळानं शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी येऊन महिलेला वाचवलं. त्यांनी चालक प्रकाश माडीवालारा, कंडक्टर सुरेश आणि हेल्पर राजशेखर यांना पकडून अरसीकेरे पोलिसांच्या ताब्यात दिलंय. एका आरोपीवर यापूर्वी 7 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान पोलिसांनी सुरुवातीला गुन्हा नोंदवला नाही असा आरोप पीडित महिलेने केला आहे. त्याने एका कोऱ्या कागदावर पीडितेची स्वाक्षरी घेतली. पोलिसांनी 2000 रुपये दिले आणि नवीन कपडे घेण्यास सांगितलं. महिलेचे जगणं कठीण होईल असं सांगत पोलिसांनी महिलेला गुन्हा नोंदवू नका असा सल्ला दिला. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा उच्चंगी दुर्गा मंदिरात सोडलं. पोलिसांनी गरज पडेल तेव्हा फोन करून बोलवतो असं सांगत घरी जाण्यास सांगितलं. पीडित महिलेने आपल्या मुलांसोबत मंदिरातच रात्र काढली. पोलिसांनी आरोपींना सोडून दिलं. काही दिवसांनी एक महिला आपल्या दोन मुलांसह अनेक दिवस मंदिरात राहत असल्याचं स्थानिक नेत्यांना समजलं, तेव्हा त्यांनी तिच्याशी संपर्क साधला. यानंतर नेत्यांनी विजयनगरचे SP Shrihari बाबू यांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच SP Arasikere police ठाण्यात पोहोचले आणि त्यांनी पीडितेचा जबाब नोंदवला. यानंतर आरोपींना अटक करण्यात आली.